बघा, काम अडल्यामुळे कशी ट्रॉफिक होते बघा. पीडब्ल्यूडीचं काम म्हणून ठेवल्यामुळे कशी ट्रॉफिक होते बघा, पाहू शकता. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. बघा, तर नागरिकांना विनंती आहे, जागा वगैरे द्या, पीडब्ल्यूडीचं काम गटार होऊ दे. परत सहा महिनेच राहिले आहेत आता पावसाळ्याला, पण सगळ्या गटाराचं पाणी दुकानात आणि घरात शिरणारच आहे. हां, आणि काल आपण व्हिडिओ टाकल्यामुळे बघा का कामं करायला लागलेत, ठिका वाकवण्यात आले आहेत, पाहू शकता. पीडब्ल्यूडीचे कर्मचारी ठिका वाकवून टाकण्यात आले. पण इथे ट्रॅफिक होण्याच्या समस्येला आपल्या सगळ्या नागरिकांना तोंड द्यायला लागत आहे. तर कृपया जागा वगैरे द्या आणि करून टाका त्याचा गटर लाईन. त्यांनी पण आता काम थांबवलं आहे बघा, पण जागा द्या. पाहू शकता संपूर्णपणे ट्रॅफिक होते इथे. धन्यवाद, जय महाराष्ट्र. आणि गटराच्यामुळे पाणी सांडल्यामुळे मच्छर, डेंगू डेंग्यूचे मच्छर पण होऊ व्हायला लागले आहेत, पाहू शकता. दाखवतो तुम्हाला.
Rane साहेब,
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बघा, असं जर पाणी सांडत राहिलं, पाहू शकता, असं जर पाणी साठत राहिलं तर मच्छर पैदा होणार इकडे. तर पाणी जायला मार्गच नाही ना हो, पाणी जायला मार्ग कुठे? पाणी जायला मार्ग आहे का? सगळं स्टॉप झालेलं आहे. गटार स्टॉप झाल्यामुळे पाणी इथे सगळं साठलेलं आहे बघा, आणि ट्रॅफिक पण होतं आहे बघा, पाहू शकता. तर जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन उपाध्याय, जुचंद्र. बोला.
व्हिडिओ काढताय ना, तर एक गोष्ट ती पण दाखवा.
हां,
आता बघा, शेठ लोकांच्या घरचं आहे ना, सगळं उचललंय. त्याला मी कमीत कमी शंभर वेळा त्यांनी विनंती केली, आम्ही विनंती केली. बघा दारासमोर कसं दाखवलं. ही पोरगी माझी गटारात पडली असती तीन वेळा.
कधी बोलताय का चॅनलला?
हा बोललो त्यांना मी, बोला ना,
माझ्या चॅनलला बोलताय? बोला, या इथे. इथेच आहे, इथेच आहे.
बोला. मी पहिला पोरीला सोडून येतो पटकन, लेट झालं, एक वाजलाय, एक वाजलाय.
बोला, दोन मिनटं बोला, मी पण जाणार आहे.
हॅलो, बघा आता तुम्ही दाखवतोय की श्रीमंत लोकांच्या दारासमोर जे केलेले खड्डे आहेत ते त्यांनी बुंजवलेले आहेत, पण हे गरिबाच्या समोर आहेत.
हां बोला बोला.
त्यांनी दहा वेळा विनंती करून पण ते सामान पण उचलत नाही. माझी पोरी तीन वेळा गटारात पडली असती. त्यांना विनंती करून विनंती करून पण ते लोक गटाराचं बुंजवत नाही.
दाखव तिला, मुलीला पण दाखव.
आता तुम्ही समोर दुकान आहे बघा, लक्ष्मी सुपर मार्केट, तिकडे एक जण पडला, त्यांनी विनंती त्यांनी सांगितल्याबरोबर त्यांचा ते खड्डा बुंजवलेला आहे.
तर तसाच खड्डा इकडे पण यांनी बुजवावा. ते सगळं लोखंड टाकलेलं आहे. माझ्या बाबा माझे सासरे बुवा आहेत, त्यांनी दहा वेळा विनंती केली त्यांना. मी स्वतः दहा वेळा बोललो, माझी बायको स्वतः दहा वेळा बोलली की हे सगळं समोर टाकलंय ते उचला, पत्रे टाकलेत आणून, कचरा टाकलाय दारासमोर. आणि तो खड्डा बघा तुम्ही, खड्डा दाखवा त्यांना, ते त्यांनी लवकरात लवकर बुंजवा, ही विनंती आहे.
तर तुम्हाला मी दाखवतो खड्डा पडला तर ते तर इथे पी डब्ल्यू डीने ताबडतोब कामाला सुरुवात तरी करा, तर बुजवा तरी. आणि नागरिकांचं असं म्हणणं आहे, हे कसं टाकून ठेवलं आहे बघा तुम्ही, हे अशा प्रकारे टाकून ठेवलं आहे. हे एखाद्याच्या दरवाजात असं योग्य वाटतं का तुम्हाला? एखाद्याच्या दरवाजात असं योग्य वाटतं का तुम्हाला सामान ठेवणं? हा, हे अशा प्रकारे हा बघा कसं टाकून ठेवलं तुम्ही. हा, घेऊन जावा ना. प्रत्येक वेळी मी पी डब्ल्यू डीची बाजू घेणार नाही, नागरिकांचं पण म्हणणं ऐकायला लागेल. तुम्ही कसं सामान ठेवलं आहे बघा. आणि इथे गटार अडल्यामुळे मच्छर मच्छर वगैरे होते, लहान मुलं पडतात, पाहू शकता.
दोनदा पोर माणसं पडली, पोरगी पडली.
आता वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला ते बोलले आहेत, त्यांचे जावई बोललेले आहेत आपल्या चॅनलला. बघा तुम्ही कसं काम आहे ते. एकदाचं काम करून टाका सगळं, जे ते तोडून टाका आणि करा, जागा घ्या ताब्यामध्ये पटापट. हे नागरिकांचे हळूहळू नका, हे पाणी सगळं एक दुसऱ्यांच्या घरात शिरणार, आता यांच्या घरात सुद्धा हे पाणी शिरू शकतं, पाहू शकता बघा.
काय
आणि यांच्याकडे मच्छर व्हायला लागले आता, पाहू शकता. या सगळ्या पाणी गाण्याच्यामुळे मच्छर व्हायला लागले, पाणी त्याला मार्ग नाही, सगळं चोकअप झाला. उद्या यांच्या घरात पाणी शिरलं तर जिम्मेदार कोण? तर पी डब्ल्यू डीने पटापट काम करायचं आहे. मोबदला काय द्यायचा तो द्या तुम्ही, त्याच्याशी आम्हाला मतलब नाही. आम्हाला कामं झाली पाहिजे, नागरिकांचे हाल झालेलं आम्हाला आवडणार नाही. जय महाराष्ट्र. आणि हे एम एस सी बी हे तुमच्या कामामुळे अडलंय बघा, हे तुम्ही एम एस सी बी अडवून ठेवलं काम, पाहू शकता. लाईटीच्या कामामुळे पण अडलेलं आहे
ओरड नाही, ओरड.
बघा.
हाय पॉवर.
हाय पॉवरची ओव्हरहेड लाईन आहे, त्याच्यामुळे पण काम अडलेलं आहे बघा, पाहू शकता तुम्ही. तर सगळ्यांनी समन्वय साधून एकत्रितपणे काम करा, नागरिकांचे हाल व्हायला नको. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. जय महाराष्ट्र.